नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 2 ऑगस्ट वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 356, किमान दर 100, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 440 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 470, किमान दर 320, कमाल दर 640, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. अमरावती आवक 129, किमान दर 520, कमाल दर 640, सर्वसाधारण दर 580 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 272, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. नागपूर आवक 1000, किमान दर 600, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 865 रुपये कॅरेट. पनवेल आवक 695, किमान दर 900, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 950 रुपये कॅरेट. धन्यवाद.